तीन पॉईंट नऊ मीटर इतकी वाढल्यामुळे कुर्ला क्रांतीनगर ह्या लोकांच्या घरामध्ये पाणी गेलं, साडेतीनशे लोक. आणि आता त्यांना शिफ्ट केले, आपण सुरक्षित स्थळी हलवलेले आहे. तिथूनच सकाळी निघालो आणि त्यावेळेसच मला ठाण्यातल्या काही नागरिकांकडून फोन आले आणि लांजेवाडी म्हणून आहे नौपाड्यामध्ये, चिखलवाडी लांजेवाडी तो परिसर, त्या ठिकाणी जवळपास पाच फुटाच्या वर पाणी साचलं होतं. त्यामुळे तिथून कमिशनर आयुक्त ठाणे त्यांच्याशी त्यांनाही बोलवलं आणि तिथे आणखी जादाची जी काही क्षमतेची पंपिंगची सिस्टीम जी लावली त्यामुळे तिथल्या लोकांना देखील दिलासा मिळाला. म्हणजे तिथून मी सुरुवात केली आणि नंतर मग मी सकाळीच आयुक्त गगराणी साहेबांशी चर्चा करत होतो. मुंबईतली परिस्थितीचा आढावा त्या ठिकाणी अभिजित बांगर, जोशी मॅडम आणि सैनिक तिकडे होते सोबत, यांच्याशी सातत्याने माझा संपर्क होता. आणि त्यानंतर मिठी नदीच्या ठिकाणी देखील तिथं व्हिजिट केली.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
तिथंही सर्व यंत्रणा जी आहे महापालिकेची पूर्णपणे कार्यरत होती, अधिकारी तिथं होते आणि तिथं जवळपास तीनशे ते साडेतीनशे लोकांना सुरक्षित स्थळी बाजूच्याच एका मोठ्या हॉलमध्ये इमारतीमध्ये त्यांना शिफ्ट केलं होतं. मी तिथेही गेलो, त्यांनाही भेटलो आणि महापालिकेने अतिशय उत्तम व्यवस्था त्यांची केली होती. अगदी तातडीने शिफ्ट केलं असलं तरी सुद्धा त्या ठिकाणी बाकी तर पाणी, चहा, जेवण हे तर होतच व्यवस्था, परंतु डॉक्टरांची देखील व्यवस्था केली होती. त्यामुळे तिथे प्रत्येकाचं चेकअप करून त्याला छोटा मोठं काय आता दोन चार दिवसापासून पाऊस पडतोय, थंडी ताप वगैरे, तर तेही देखील अतिशय चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी काम सुरू होतं. त्याचबरोबर एन डी आर एफची टीम देखील तिथं होती, कारण एन डी आर एफ जे आहे ते त्या मिठी नदीच्या बाजूला ज्या एक खालचा जो काही रूम आहे तो बुडला होता आणि वरच्या रूममध्ये काही लोक गेले होते आणि त्यांना देखील एन डी आर एफ सुरक्षितपणे बाहेर काढत होती. त्याचबरोबर तिथं जे काही पाण्याची लेवल होती थ्री पॉईंट नाईन पर्यंत लेवल त्याची होती गेली, नंतर थ्री पॉईंट फोर पर्यंत आली, सेवन पर्यंत आली आणि हा वाढल्यामुळे तीन पॉईंट नऊ मीटर इतकी वाढल्यामुळे कुर्ला क्रांतीनगर ह्या लोकांच्या घरामध्ये पाणी गेलं, साडेतीनशे लोक. आणि आता त्यांना शिफ्ट केले आपण, सुरक्षित स्थळी हलवलेले आहे. आता तीन पॉईंट चार आहे. त्यामुळे आज तिथलं जे काही धोकादायक वातावरण होतं ते खाली आलेलं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मुंबई महापालिका नेहमीच की अगोदर जिथं वाटतंय की पाण्याचा पुराचा धोका होऊ शकतो तिथल्या लोकांना तातडीने सुरक्षित स्थळी हलवण्याचं काम मुंबई महापालिकेने केलं.